गेली सहा वर्ष आम्ही भांडतोय साहेब. सासोलीमध्ये अन्याय अशा पद्धतीने चाललाय की बेकायदेशीर सनदा दिल्या गेल्या आहेत. खानोलकर साहेब त्यावेळी ते, अ, तहसीलदार होते, त्यांनी त्यावेळी बिन बिनशेतीच्या सनदी दिल्या आहेत.
बिनशेती संघ. जरा मागे, जरा मागे, हात येतात.
ग्रामपंचायतीच्या वगैरे सगळ्या कागदांची अपूर्तता असताना त्यांना सनदा दिल्या गेल्या आणि आमच्यावर अन्याय करत त्यांनी आता तिथं पजेशन करणं आणि प्रशासन त्यांना साहेब पूर्ण त्यांना साथ करते. आम्ही याच्यावरती अनेक उपोषणं केली, वारंवार उपोषणं केलेली असताना सुद्धा आमच्या मरणाची वाट पाहताय का हे आता आम्हाला इथं कळत नाहीये साहेब. आम्ही उपोषणाला असताना मा- पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला, पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्रांत साहेबांनी कलेक्टर साहेबांकडेच ऑर्डर केलेली आहे. पण अजूनही एक वर्ष झालं आम्ही फक्त भांडतोय, ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही. पण ती दिल्लीवाली माणसं, धनदांडगी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करतात. कालची बेकायदेशीर अ, त्यांनी मोजणी सुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर, आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून द्या. आहे का? काय आहे? किती सोपी मागणी आहे. हे काही विरोध करताय कोणाला? मी त्या दिवशी काय सांगितलं, इथेच सांगितलं, काय माहितीये का, अरे बाबा समोरच्यांना बोलवा, समोरच्यांबरोबर बसा आणि ह्यांची जागा वेगळी काढा, त्यांची जागा एकत्र मोजणी करा आणि गाव हे भूमिपुत्र आहेत, हे इथले आहेत, यांना न्याय द्या, असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय की आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब, माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहित आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये, खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो दोन दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना, दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळेजण म्हणतायत ना, ते सगळं चेक करा. केलं, खेळ चाललाय, एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला बैठकीला मी बसलो होतो, इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. तर कारण काय, तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठ-, पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर देखो क्या दादागिरी, देखो क्या, ही लोक कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो,
आपण बोलल्यानंतर
तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी, मोजणी थांबली नाही, माझं लक्षात घ्या. तुमचा टी एल आर सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर.
अरे ही काय पद्धत आहे? हो, यांची साधी मागणी आहे, ती तुम्ही नाही साध्य करू शकत. पहिल्यांदा काय करा माहितीये का, ते पूर्णच्या पूर्ण ते त्या खानोलकरनी जे दिलंय ना, कॅन्सल करा पहिल्यांदा. तुम्ही म्हणाला होतात कलेक्टर, तुम्ही काय म्हणाला होतात तेव्हा, जेव्हा ही लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं, हे चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला होतात की नाही? हा, मग काय त्याला काय निमंत्रण द्यायचंय का तुम्ही निमंत्रण घ्यायचंय? झाले किती दिवस त्याला, कधी बसले होते रे लोक तुम्ही उपोषणाला?
सव्वीस जानेवारी याच्या अगोदरचं प्रकरण आहे.
सव्वीस जानेवारीला. म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे? आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात, देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात, आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का? सगळं नाश करता.
ते सर गरीब माणसं ढसा ढसा रडतायत तिथे जागेवर. आमच्या जमिनीत आम्हाला जायला धमकी देतात.
यांच्या जमिनीमध्ये या लोकांना जायला त्रास आहे. आता कोर्टाने स्टे दिला त्याला. हे कोण कोणाला करायला लागलं? आम्हाला. आम्ही करायचंय हे मैंने करण्याची. मी जर काल म्हणजे इथे पूजेला आलो नसतो घरी तर तर याला कोणी कोण ऐकले असते यांची भावना? झालं असतं सगळ्या सगळं जे करायला पाहिजे ते सगळी जणांनी मिलीजुली सरकार असल्यासारखंच आहे. तुम्ही आज महसूल खात्यामध्ये एवढी वर्ष काढलीत ना, काय चुकीचं सांगताय सांगा?
सांगितलं त्यांची काय सनद जी केली ती रद्द करायची.
रद्द करायची आणि ह्या लोकांची जी त्यांनी घेतलेली जागा काय जे काही केलंय ना, मोजणी करून सगळ्यांची मोजणी करा, अखंड गावाची मोजणी करा, पूर्ण गावाची मोजणी करा, ह्यांच्या जागा वेगळा काढा आणि त्यांच्या वेगळा काढा. प्रोजेक्टला विरोध नाही, कशालाही विरोध नाही. मग ही काय झाली, जबरदस्तीच झाली ना. म्हणणं काय आहे की हे मी त्या दिवशी या लोकांना सांगितलं, ऐकतायत कुठे पण तुम्ही लोक?
नाही सर, मी आता इनिशिएटिव्ह घेऊन आणि याच्यामध्ये डेप्युटी एस एल आर आणि यांचा रोल महत्वाचा आहे.
आणि साहेब याच्यामध्ये जे लोक तिथे बाउन्सर घेऊन जातात, माझा ऐका, जो कोण करताय ना त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर करा.
हा, ते सांगतो.
पन्नास बाउन्सर आहेत तिकडे.
पन्नास बाउन्सर, हे बिचारे काय करणार तो बिचारा? हा काय करणार आहे बिचारा? हा साधा माणूस शेतकरी शेती करेल का त्यांच्यावर भांडणं करेल? अरे कायद्याचं राज्य आहे. माणूस कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण माणसाचं नाव नाही माहिती? खरंच नाही माहिती ना? खरंच नाही माहिती. सांगा कोण आहे माणूस?
नाही, ते डॉक्टर बानवलीकर साहेबांना
आहे ना माहिती? यांना का नाही सांगितलं तुम्ही?
येऊन जाऊन गेले, पण आता मी माहिती घेतली की ते बघतात ते.
हा हा कोणाकोणाची माणसं आहेत, कोणाकोणाचे हितसंबंध आहेत त्यांच्याबरोबर?
तर आम्ही काय करतो की नाही, ते मला शेतकऱ्यांशी आणि डेप्युटी एस एल आर त्यांच्याबरोबर एक आम्ही हे करतो.
प्रॉब्लेम इधर ही आहे. मोठा माणूस असला ना की त्याच्या खाली आहे ना, ही अशी बिचारी येत ना, जावळे येत ना, ही लपलीच जाणार.
सर, मी या विषयात मी लक्ष
साहेब, मी आज आहे ना मिनिस्टर म्हणून ऐका माझी गोष्ट. माझं साहेब, माझं म्हणणं आहे का, मी सुमोटो मी तक्रार दाखल करेन ना का, मला तो अधिकार है. सर, मैं तक्रार दूंगा. क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है ये बंदे की वजह से, इसको तड़ी पार कर दो. चार जगह पे हो गया उसका ऐसा. इधर के लोगों की, शेतकरियों की जगह है ना, ये ऐसे डुप्लीकेट पेपर्स ये सब बनाते हैं लोग. कितनी पेंडिंग है तो सत्तर बजे केसेस कितनी पेंडिंग है सुन लो. मैंने पहले मीटिंग में आपको बताया था, याद हो गया? आज तक नहीं उसका कुछ हो गया. मंजू लक्ष्मी गई, निकल गई.
अं, त्याच्यात सर साठमध्ये निर्णय घेतला, ते रद्द करून टाकलं, पण अजून तेवढ्या सत्तर पंच्याहत्तर आहे. साठमध्ये आम्ही निर्णय घेतला.
ये सब ये लोग करते. बिचारा तो गरीब माणूस नाही करू शकत ते.